जय शिवराय.
तर वैष्णवीला गार्डनमध्ये लावलेलं आहे झाडांची पानं आणण्यासाठी, आपल्याला हार बनवायचा आहे त्यासाठी. तर झाडाच्या आत काय दिसेना ती वैष्णवी. आता सायंकाळचे 5 वाजलेले आहेत. तर येथे आपला पुदिना एकदम हिरवागार आलेला आहे. उन्हाळा दिवस सुरू झाल्यापासून एकदम भारी फुटलेला आहे पुदिना, हिरवागार असं झालंय. आणि आपलं हे तुळशीचं झाड आणि इथे ॲलोवेराचं एक झाड लावलेलं आहे आपण.
प्युअर ओरिजिनल दिली ती.
आणि तुम्हाला कोणी सांगितलं आता?
हा,
कोणी सांगितलं कशाला लागतंय?
ज्याला डायजेशन सिस्टम म्हणजे हे ना ऍसिडिटी त्रास आहे ना, त्याने कमीत कमी 15 दिवसातून एकदा तरी थोडं कोमट दुधाबरोबर 2 चम्मच नाहीतर बॉटलचे 3 झाकण प्यायचं संध्याकाळी झोपताना.
तुम्ही पिणार आहेत आता?
मग मी त्यामुळेच आणलंय मग.
इथे साहेबांचं काम चालू आहे हार बनवण्याचं. पण कशासाठी हार बनवून राहिलेले आहेत, काय आहेत, तर त्यासाठी आपण पूर्वतयारी अगोदर करून घेऊया आणि नंतर तुम्हाला सांगणार आहोत हे हार कशासाठी बनवित आहोत आम्ही. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. ओम उठला.
एक डोळा लहान.
ओम स्कूलवरून आला, त्यानंतर जेवण बिवण केलं, नंतर झोपी गेला.
लवकर उठलं तू,
आता 5 वाजताच उठलाय आज.
लवकर उठलो बा.
काय रे बाबू, का उठला ओम?
पण मला झोप येत नव्हती.
झोप येत नव्हती म्हणून झोपलं नव्हतं होय.
उठला असेल, मी नाही दिसलो त्याला,
हा हा, त्याला जोडीदार असलं ना लय वेळ झोपतो, मग जोडीदार
मी नाही दिसलो.
अयो अयो,
नसलं तर लवकर उठतो. ताईला उघड ना दरवाजा बेटा.
तो फ्रेंड आलेत. नॉर्गेस आलाय.
नाही.
नॉर्गेस्ट आल्यावर दिसतोय बाबा.
नाही, ते गावाकडं.
नॉर्गे.
हा
ते गावाकडे त्याच्या
गावाकडे गेला.
का
मम्मी इथंच आहे.
त्याची मम्मी तो गेलाय गावाकडे. मामी खोली होतो
आणि कोणासोबत गेलाय तुझा फ्रेंड?
त्याच्या पप्पा बरोबर
पप्पांचा.
त्याला एकट्याला बरं करमत आहे. आणि आई ईदच आहे.
जाणार त्याच्या आई जाणार.
हा,
हे लवकर गेले.
कोण आणलं?
कशाचे पान आणले तर
जांभळीची
माहित नाही? आंब्याचे होते ना तिथं.
आंब्याची नाही
जा.
क्या नाम है उसका?
दानिश.
क्या नाम बेटा?
दानिश.
अच्छा, आप क्या खेलने वाले हैं दोनों?
हम लोग खेलेंगे.
क्या खेलेंगे?
लुका छुपी नहीं ओ आजा जल्दी.
जा जा,
ए, लुका छुपी बिल्डिंग मत खेलू रे बाबा.
ज्यादा ग्राउंड में खेलना.
जल्दी मोठे चष्मे.
ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज शिवजयंती आहे, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज शिवाजी महाराजांची जयंती आहे, तर सर्व पूजा आज ओम आणि साहेब करणार आहेत. तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप
कोण येतं?
शिवाजी महाराज.
करू नका.
शिवाजी महाराज. 370 वर्षापूर्वी शिवाजी महाराजांचा जन्म झालता. काय झालता?
जन्म.
जन्म झालता. कुणाच्या पोटी?
जिजामा.
जिजामाता.
जिजामाता.
हा, जिजामाताच्या पोटी जन्म घेतला होता. आणि त्यांचे वडील कोण होते? छत्रपती शाहू महाराज.
छत्रपती शाहू महाराज.
सॉरी, शाहू महाराज नाही, छत्रपती शहाजीराजे.
छत्रपती शहाजीराजे.
हा, कोण होते? छत्रपती शहाजीराजे. चला आता प्रथम आपण काय करू, हार घालून घेऊ, म्हणजे आपल्याला कुमकुम वगैरे लावता येईल.
बाबा, ती फाटली आहे. ती फाट.
तर आपण आता शिवाजी महाराजांना सर्वात आधी हार घालून घेतलाय.
आता आपण सर्वप्रथम शिवाजीराजांना हार घालून घेतलेला आहे. हार याच्यामुळे प्रथम घातला कारण आपण एक दिवा पण निरंजन लावून घेणार आहोत, कारण नंतर मग आपल्याला कुंकुम करायला आणि आपण कुठलीही पूजा करताना श्री गणेशाची मूर्ती स्थापन करतो. आणि शिवाजी महाराजांनी प्रत्येक गडावर, असा कुठलाही गड नाही की त्यांच्या गडावर महादेवाची पिंड नाही. ते शिवजीचे खूप मोठे भक्त होते.
बाबा,
त्यांनी
बाबा,
टोपी पडली ओमची.
रायरेश्वराची पण पूजा केली. आणि जे आपण प्रताप गडावर जातो तिथे रायरेश्वराचं खूप मोठं मंदिर आहे आजबी. तर ते शिवजीचे भक्त होते. आणि ज्यावेळेस त्यांनी प्रथम आपल्या सोबतीबरोबर म्हणजे जे मावळे तयार केले ते बाल मावळे, त्यांच्याबरोबर सुद्धा त्यांनी महादेवाच्या पिंडावरच अक्षरशः आपला काय म्हणायचं की आपण त्यांनी बोटं कापून रक्ताचा अभिषेक केलता आणि त्याच वेळेस मावळ्यांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. त्यामुळे आज पण आपण गणेश पूजा स्थापना केल्या, गणेशची मूर्ती स्थापना केल्यानंतर आपण आपल्याकडे महादेवाची पिंड आहे, आपण महादेवाची पण पिंड स्थापन करणार आहोत.
मला पण हार बघायचा.
दिवज्योती प्रज्वलित करून घेऊया.
मग मला
शिवछत्रपती हे स्वराज्याचे संस्थापक होते. आज जे हिंदवी स्वराज्य सनातन धर्म जो मानला जातो तो खास कर जर लढले असतील तर शिवाजी महाराज आहेत. ओम मावळा, बाल मावळा पण तयार आहे. कारण आपण अरे शिवाजी महाराज जे सैनिक होते ना, त्यांना मावळे म्हटले जायचं.
माऊला काय?
आणि हे संस्कार आपण मुलांना दिले पाहिजेत. हे करायचा उद्देश खूप मोठा. आम्ही फक्त व्हिडिओसाठी बनवतो असं नाही, मी माझ्या जीवनात पहिल्यापासून शिवछत्रपतीला मानतो आणि त्यांचं शिवाजी महाराजाचं शिवचरित्र मी पूर्ण वाचलेलं आहे. आता ती माझ्याकडे पुस्तक सध्या अवेलेबल नाही. आमचे एक परममित्र इन्स्पेक्टर जावळे साहेब त्यांच्याकडे आहे, ते आता सध्या पुण्याला पोस्टेड आहेत. त्यांचं पण वाचन झालेलं आहे, पण ते आम्हाला जायला भेटणार त्यांचं, त्यामुळे त्यांच्याकडे राहिलेलं आहे. चला तर आपण सर्वप्रथम तांदूळ ठेवून त्यामध्ये आपल्या श्री गणेशाची पूजा करू. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी संप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपल्या साईडलाच महादेवाची पिंड पण ठेवायची, फक्त महादेव पिंड ठेवायची. कारण काय की शिवाजी महाराज हे शिवजीचे खूप मोठे भक्त होते आणि त्यांचं प्रत्येक वाक्यसुद्धा असायचं. कुठली लढाई असो किंवा कुठली योजना आखणी, ज्यावेळेस त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये कुठली योजना आखली जायची आणि तिला परिपूर्ण स्वरूप दिलं जायचं, त्यावेळेस त्यांचं एक वाक्य असायचं, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी. बोला जय भवानी. आपण आता कुंकुम लावू. आता गणेश, सगळ्यात प्रथम आपण कुंकुम अष्टगंध याला गणेशजी लावू, नंतर महादेवांना आणि नंतर आपल्या शिवाजी महाराजांना. आता आहे त्यांना पण आपण आता आपण इकडे महादेवाची पिंडाची पण स्थापना करून घेतलेली आहे, कारण ते शिवजीचे भक्त असल्यामुळे आपण त्या गोष्टी विसरू शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आता फुलं अर्पण करूया. पहा, मी काय पंडित नाही आहे मित्रांनो, पण प्रयत्न करतो. खूप वर्षांनी मौका भेटलाय शिवजयंती साजरी करायला आणि घरी करतोय. आमचे छोटा मावळे काय करते, टोपी मागे घेतली आमच्या छोट्या मावळेनी.
शंभूराजे, शंभूराजे,
शिवाजी महाराज, तुझं पण नाव काय? ओम, ओम राजे, शंभू राजे.
शिवाजी राजे.
हा मोठा मोठा आहे मी.
तू छोटा आहे का मोठा आहे?
मोठा.
मोठा आहे. माझा ओम मोठा आहे. शिवाजी महाराजांच्या फोटोची आपण आता एवढ्यात पूजा केलेली आहे. तर आपण आता हळदी कुंकू आणि अक्षता लावून घेऊया. आणि गणपती बाप्पाला बी आपण हळदी कुंकू लावूया. तर आपण इथे महादेवाची पिंड आहे, त्याची बी स्थापना केलेली आहे.
पुरंदर क्षत्रिय कुलवंत सिंहासनाधीश्वर महाराधिराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराज की जय.
जय भवानी,
तुम्ही काय बोलले?
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, स्मृतीचे स्थान आणि श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवेदनी मानाचा मुजरा. सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या शिवमय शुभेच्छा.
शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा.
नाचा मुजरा, शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा.
जय शिवराय.
जय शिवराय.
सर्व शिवभक्तांना शिवछत्रपती जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपला शिवाजी महाराजांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आज म्हणजे खूप वर्षापूर्वी स्वराज्य स्थापन झालेलं आहे आणि त्यांचे स्वप्न पूर्ण झाल्यामुळे आज बी आपण 370 वर्षापूर्वी सुद्धा थाटामाटात त्यांची शिवजयंती स्थापन करतो. आणि भगवा जे भगवं वादळ म्हणाल किंवा तुम्ही आज जे भगवं चाललेलं आहे ते त्यांचीच कृपा आहे. त्यांनी स्वराज्य स्थापन केलं. जिजाऊ माताच्या पोटी जो शिवाजी महाराज जन्माला आले शिवनेरी किल्ल्यावर, खरंच हे महाराष्ट्राचं भाग्य आहे. महाराष्ट्राचंच नाही तर ह्या पूर्ण भारताचं भाग्य आहे की भारतासारख्या देशाला हे शिवाजी महाराज राजा भेटले आणि सगळ्यात महत्त्वाचं हिंदू स्थापन स्वराज्य हे स्थापन झालं. आजही शिवाजी महाराजाच्या बाहेरच्या देशात लोक प्रेरणा घेऊन युद्ध लढले जातं.